G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ, श्रीवास्ती नगर, नांदेड यांच्या वतीने महापुरुषांची जयंती असो की कोणता सार्वजनिक कार्यक्रम असो, यांच्या वतीने साजरा करण्यात येत असतो. त्याचप्रमाणे शिक्षण व व्यसनमुक्ती हा कार्यक्रम श्रीवस्ती नगर, नांदेड येथे फिरून जनजागृती करून संपन्न झाला. महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रीवास्तव नगर, नांदेड यांच्या वतीने शिक्षणावर व व्यसनमुक्तीवर दिगंबर हनुमंते, तेजा पाईकराव, राहुल बहादुरे, चंद्रकांत घोडके, राहुल गायकवाड, सुमनबाई सरपाते, छायाबाई सरपाते, शैलेंद्र जोंधळे, अरुणा जमदाडे, सोनू हनुमंते, सुनील गायकवाड या सगळ्यांनी फिरून शिक्षणावर, व्यसनमुक्तीवर समाजात जनजागृती केली. दिगंबरजी तेलंगे, नांदेड जिल्हा प्रतिनिधी.
सर्वांनी शिकून संघटित व्हावं, आपलं भविष्य, आपलं जीवन व्यसनापासून मुक्त करावं, शिक्षण घ्यावं, संघटित व्हावं, चांगलं जगावं, असं डॉक्टर बाबासाहेब यांनी सांगितलेलं आहे. म्हणून सर्व शिकूया,
संघटित होऊया.
सर्व शिकूया,
संघटित होऊया.
विहा तेथे विहा तेथे लागू द्या गोडी लागू द्या गोडी शिक्षण देऊया, शिक्षण देऊया, विद्येचे दान विद्येचे दान
वाचनालय. वाचनालय. वाचनाची थोडी. वाचनाची थोडी. घडवूया. पिढीला घडवूया. घरोघरी. घरोघरी.
चला आता.
दिला सन्मान, जागला जागला आमचा स्वाभिमान, जागला जागला आमचा स्वाभिमान. परमपूज्य भीमरायाने दिला आम्हा सन्मान, परमपूज्य भीमरायाने दिला आम्हा सन्मान. जागला जागला आमचा स्वाभिमान, जागला जागला आमचा स्वाभिमान.
तुम्ही त्याच्यामध्ये म्हणा ना. हो हो, भीमासारखा म्हणा. दोघाचं दोघंही म्हणा ना.
आई म्हणे लेकराला रे कुलदीपा, हो भीमासारखा, हो भीमासारखा. आई म्हणे लेकराला रे कुलदीपा, हो भीमासारखा, हो भीमासारखा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.